राहुल गांधी एकीकडे काँग्रेस जोडो यात्रा काढतात, न्याय यात्रा काढतात, पण काँग्रेसमध्ये ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांचा आवाज दाबला जातोय का? नाना पटोले यांचा वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात या ज्येष्ठ नेत्यांशी जसा वाद आहे तसाच वाद माजी मंत्री सुनील केदार यांच्याशीही आहे.
कोणालाही हा पक्ष माझा घरचा आहे हे समजता येणार नाही. बरं झालं त्यांनीच त्याच्यावर खुलासा केला तो.
प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या समर्थकांविरोधात वैर घेतलेल्यांवर थेट कारवाई होते आणि त्यांच्या विरोधात बोलणाऱ्यांनाही सजा होते. नागपूरचाच विचार केला तर विकास ठाकरेंविरोधात बोलल्याने नरेंद्र जिचकार यांच्यावर कारवाई झाली. नाराज जिचकार यांच्यावर अन्याय झाल्याचं वक्तव्य सुनील केदार यांनी करताच पक्षात पुन्हा एकदा सुनील केदार व्हर्सेस नाना पटोले असा वाद तयार झाला. काही दिवसांपूर्वीच सुनील केदार, विजय वडेट्टीवार, शिवाजीराव मोघे यांनी नाना पटोलेंविरोधात काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे तक्रार केली होती.
नाना पटोले यांच्या विरोधात काँग्रेस नेत्यांनी आता दिल्लीमध्ये हायकमांडकडे धाव घेतली आहे.
पक्षांतर्गत घडी व्यवस्थित राखण्यासाठी नेतृत्व बदलाची मागणी तीव्र झाली होती. काँग्रेसच्या नेत्याचं हे गाऱ्हाणं न्याय यात्रेला आलेल्या राहुल गांधींपर्यंत पोहोचणार का?